नमस्कार, मी कल्याणी स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mi Ani Smit. सकाळचं स्वयंपाक चाललेला आहे, चहा पाणी चाललेलं आहे माझं, कारण आज थोडंसं उशिरा उठलेलो आहे आम्ही, कारण सुट्टीचा दिवस आहे. स्मितच्या पप्पांना शनिवारची सुट्टी असते, त्या दिवशी रोज तर डबा करायला लवकर उठावंच लागतं, पण सुट्टीचा दिवस जेव्हा असतो तेव्हा थोडंसं आम्ही उशिरा उठतो आणि थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळे थोडी लवकर जाग येणं शक्य नाही, म्हणजे थंडीमुळे थोडी झोप लागते सकाळी सकाळी, त्याच्यामुळे आता थोडं उशिरा उठलेलं आहे. माझं आवरून झालेलं आहे आणि मी चहा घेते. अजून स्मितचे पप्पा आणि स्मितचं आंघोळ वगैरे ह्या गोष्टी बाकी होत्या. तर उठल्या उठल्या आधी मला चहा वगैरे झालं तर स्मितचं भाजी आणि पोळी स्मितच्या आंघोळीच्या आधी तयारच ठेवावी लागते, कारण त्याला लगेच लागतं. आंघोळ झाली की लगेच जेवायला पाहिजे असतं. तो माझ्यासारखं चहा, दूध वगैरे, दूध त्याला सहन होत नाही, कारण पूर्वी त्याला दूध द्यायचं तर तो कफ व्हायचं जास्त, त्याच्यामुळे त्याला दूध दिलं जात नाही. आता तो डायरेक्टली जेवण करतो. दुपार झाल्यानंतर बाहेर
बॅट बॉल खेळतात. काय खेळता? बॅट बॉल खेळतात सगळे मुलं. तू जातो खेळायला का रे? कोण कोण खेळतं रे खाली? सगळे छोटे छोटे मुलं आहे. आज सुट्टीचा दिवस आणि स्मितची खूप मज्जा आहे, कारण खूप जास्त उजेड येतो घरामध्ये, त्याच्यामध्ये कलर पण व्हाईट आहे घराचा आणि जो उजेड आहे तो परावर्तित होतो ना आणि वेगळंच दिसतं सगळं चित्र. तर असं आहे. मुलं खेळताय आणि स्मित केव्हाचा बाहेर त्यांची गंमत बघतोय. स्मितसाठी खूप आनंदाची गोष्ट. आज सुट्टीचा दिवस आहे, मुलं शनिवार आहे आणि हाफ डे असतो, त्याच्यामुळे आता दुपार झाली, त्याच्यामुळे शाळा सुटलेली असेल सगळ्या मुलांच्या आणि खाली छान खेळतायत. ऊन पण कमी, थंडीचे दिवस आहे, थंडी तर ह्यावर्षी अजून इतकी नाही आणि आमच्याकडे लाईट गेलेली आहे. सकाळपासून मी वाट बघते. आज मला पावभाजी करायची आहे. मी भाज्या कुकरला शिजवून घेतल्या आणि मला काय झालं, चॉपर पण माझं खराब झालं आहे. चॉपर जे कांदा बारीक करण्यासाठी होतं, दोरीचं ओढायचं जे असतं माझ्याकडे ते होतं, त्याच्यामध्ये खूप छान फाईन एकदम कांदा बारीक व्हायचा सगळंच, तर ते खराब झाले आता. त्याच्यामुळे मी आज मिक्सरला पेस्ट बनवून घेणार होते आणि लाईट नाही आहे सकाळपासून. आज शनिवारच्या दिवशी बऱ्याचदा कामं असतात, तर त्याच्यामुळे शनिवारच्या दिवशी थोड्याफार दिवस कधी कधी लाईट जात असते, बंद ठेवतात ते. तर मग आता मी केव्हाची वाट बघते, दुपार झाली आहे आणि कांदा मला बारीक करायचा आहे. तर हाताने चाकूने जेव्हा आपण कट करतो तर इतका एकदम जास्त बारीक नाही होत. तर मी आता काय करू विचार करते. लाईट दुपार झाली आणि भाजी करायची, आता जेवणाची वेळ होत आली आहे. स्मितचे पप्पा पाव आणायला गेले. स्मितच्या पप्पांना शनिवारची सुट्टी असते, रविवारी ऑफिसला जातात. तर असं आहे. आणि आता मी पर्याय नाही आहे, मी हातानेच बारीक करते, कांदा कापून घेते आणि भाजी करून घ्यावं लागेल मला. भाज्या शिजून झाल्या, कुकर पण थंड झाला आहे, बराच वेळ झाला आहे कारण. आणि हे काढून ठेवलं सगळं, पण लाईट येत नाही बारीक करायला, हातानेच करते आता.
कांदा टोमॅटो मी हातानेच आता छान बारीक करण्याचा भरपूर असा प्रयत्न केलेला आहे. आले लसणाची सुद्धा पेस्ट आता बारीक होऊ शकत नाही आणि हातानेच आता मी अशी बारीक करून घेते आहे. जेवढं शक्य आहे तेवढं पूर्णपणे जसं आपण मिक्सरमध्ये करतो तसं तर नाही होणार, पण भरपूर अशा प्रमाणात बारीक करून घेतलेली आहे. आता पावभाजी मी करून घेते आहे पटकन, कारण जेवणाची वेळ झालेली होती, भरपूर उशीर झालेला होता. स्मितचे पप्पा पाव पण घेऊन आलेले होते आणि अजून मी भाजी केलेली नव्हती, दुपार झालेली आहे. मग पटकन आता जिरा मोहरीची फोडणी दिली मी आणि आधी आलं लसणाची पेस्ट मी परतून घेतली छान तेलामध्ये आणि छान कांदा आणि जे टोमॅटो बारीक केलेले ते पण छान मी भरपूर असे परतून घेतले वाफेवर वगैरे, छान मऊ झाले. आणि त्यानंतर मग ज्या भाज्या बारीक केलेल्या होत्या मी त्या मिक्स केल्या, टाकल्या, मसाले वगैरे सगळं टाकलं आणि पावभाजी अशा पद्धतीने तयार झालेली आहे. छान थोडंसं पाणी टाकणार कारण भरपूर अशी घट्ट आहे अजून, आणि 2 वेळची भाजी करणार आहे त्याच्यामुळे जास्त थोडीशी केलेली आहे. प्रत्येक वेळेला थोडी जास्तच करते कारण आता लवकरात लवकरच शक्यतो मी आता भाजी करत नाही. पूर्वी करायच्या आठवड्यातनं एकदा, शनिवारचा दिवस पावभाजीचाच असायचा, सुट्टीचा दिवस. आता इतकी नाही केली जात कारण पुन्हा ते पाव वगैरे खाल्ल्याने त्रास होतो, तर त्याच्यामुळे आता थोडंसं प्रमाण कमी केलेलं आहे. कधीतरी आम्ही पावभाजी करत असतो, म्हणजे जेव्हा खाण्याची इच्छा होते तेव्हा. अजून थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे कारण शिजल्यानंतर अजून ती पुन्हा घट्ट होते.
हा अडवले तुम्ही
जसजशी शिजत थोडा वेळ आता
पागल.
शिजवली तर.
पोराला काही पण उरू नका ठेवा तुम्ही.
तर अशा पद्धतीने छान पावभाजी झालेली आहे. आता मी झाकण ठेवून थोडा वेळ शिजू देते. मग त्याच्यामध्ये थोडंसं बटर, अजून चवीनुसार मीठ पण घातलेलं नव्हतं.
हा
थोडंसं कांदा आणि टोमॅटो परतवायच्या वेळेला मी मीठ घातलेलं होतं. आणि आता वरून थोडंसं अजून घालून घेते. आणि भाजीमध्येच अशा पद्धतीने थोडंसं प्रत्येक वेळेला मी बटर घालून घेते, म्हणजे भाजीची टेस्ट पण खूप छान येते. आणि जे पाव आणलेले होते तर ते पण मी बटरमध्ये छान बटर लावून तव्यावर छान शेकवून घेते. थोडेसे कडक असे लागतात, त्याच्यामुळे थोडा जास्त वेळ आणि त्या पावभाजी मॅशरने छान मी असं दाबून घेते आणि क्रंची टाईपचे अशा प्रकारे मी गरम करून घेत असते प्रत्येक वेळेला बटर. आम्हाला तसंच म्हणजे पाव आवडतं भाजीसोबत खायला. आता भाजी पूर्णपणे तयार आहे. थोडीशी अगोदर मी कोथिंबीर घातलेली होती फोडणीच्या वेळेला, आता मी पुन्हा थोडीशी कोथिंबीर घालेन. आणि आता इथे पाव पण झालेले आहे माझे गरम करून. कांदा, कोथिंबीर, चीज आणि लिंबू एवढं सगळं लागतं.
ही पावभाजी, कांदा, कोथिंबीर, चीज, स्मितसाठी भात. स्मित पण बसलाय. आणि स्मितच्या पप्पांचं दाखवू का ताट? स्मितच्या पप्पांचं ताट काय काय घेतलंय आणि गाजरचा हलवा थोडासा
आणि रात्रीची बाहेर रस्त्यावर एकदम शुकशुकाट, कुणीच दिसेना, कारण थोडी थंडी वाढत चाललेली आहे आणि थंडीमुळे आता बाहेर संध्याकाळी एवढं कुणी निघत नाही, नाही तर रात्री 12 वाजेपर्यंत हे रस्त्यावर भरपूर अशी वर्दळ असते, लहान मुलं खेळतात, लोकं पण भरपूर सगळे जेवणं झाल्यानंतर रस्त्याने फिरतात, चक्कर मारायला बाहेर निघतात. पण आता कुणीही दिसत नाही, एकदम शांतता. आणि व्हिडिओ बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छान छान कॉमेंट पण करून मला सांगा की तुम्हाला कसा वाटतो माझा व्हिडिओ बघायला.
वगैरे झालेले आहे. सकाळचीच भाजी संध्याकाळी <clears throat> खाल्ली, कारण आता खूप दिवसानंतर केलेली होती आणि जेव्हा कधी ते तर ती दोन्ही वेळेला म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी पण आम्ही खातो. तर त्याच्यामुळे मग आता फक्त वरण भात केला होता आणि स्मितला 2 पोळ्या केल्या होत्या मी. आणि स्मितचं पण जेवण झालं आणि खेळतोय तो आता त्याच्या पप्पासोबत बेडरूममध्ये चाललं आहे त्यांचं. आता भरपूर उशीर झाला, जेवणं वगैरे झाले, भांडे वगैरे आवरून झाले. चला तर मग आजचा व्हिडिओ हा मी इथेच थांबवते. तुम्हाला कसं वाटलं कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.